आपण न कसं घेतले? न असले अर्ध घेतले की नाही? मग अर्ध न असलं, अर्ध ग असलं, अर्ध प असलं, कसं म्हणायचं असते? लवकर म्हणायचं. म्हणून कमी आता बघा, एक शब्द दिला का इथं? हे बघा, आपण नेहमी वापरतो. इकडे कॅमेरा रे. बघा, हे मी दमन म्हणतो का, ल ग न असं म्हणतो का? बरोबर मग म्हणलो का? मग लक्षात ठेवायचं, दांडी नसलेला शब्द मध्ये आला की त्याला काय करायचं? लवकर कॅच करायचं. अजून एक शब्द सांगा बरं का आता. एक शब्द तुम्ही सांगा बरं. मग्न, हा, भग्न, हा, रुग्ण, हा, विघ्न, हा, अजून काय आहे का?
रुग्ण,
हा,
न्यायालय, शब्द,
शब्द आला का बा अर्थ? ठीक आहे, चला आता आपण काय बघला? जनरल जनरल अरुण कुमार वैद्य यांचा जन्मदिन. हे अरुण कुमार कोण होते माहिती का तुम्हाला? मिलिटरी मधलं सगळ्यात मोठं पद आपल्या शाळेमध्ये सगळ्यात मोठं पद कोणतं आहे? मुख्याध्यापक. आपल्या गावामध्ये सगळ्यात मोठं पद कोणाचं आहे? सरपंच, आहे की नाही? तसं सैनिकामध्ये सगळ्यात मोठं पद काय असतं? काय असतं? इथं बघा बरं, इथं बघा बरं, काय? जनरल. आणि मग असे जनरल होऊन गेले फक्त, त्यांचंच नाव का घेतलं आज? तेच तुम्हाला कारण सांगतो. आपलं राज्य कोणतं आहे? महाराष्ट्र. तसं पंजाब आहे. त्या पंजाबमध्ये एक मंदिर आहे. ते मंदिर ते मंदिर कोणाचं आहे? शीख धर्माच्या गुरुचं आहे. त्याचं नाव काय आहे मंदिराचं? स्वर्ण मंदिर. काय नाव आहे? स्वर्ण मंदिरामध्ये त्यावेळेत पंजाब आम्हाला एक वेगळा देश तयार करायचे असं म्हणून काही बंदूकधारी लोक दररोजच पंजाबमध्ये गोळ्या घालत होते, आम्हाला पंजाब वेगळं द्या म्हणून. कळलं का नाही? आणि लपले होते कुठं? मंदिरामध्ये. पण त्यांना मंदिरात जायचं, गोळ्या न मारता त्यांच्या गोळ्या घ्यायच्या, त्यांच्यावर हल्ला करायचं नाही. किती नाजूक कंडिशन. आणि त्याच्यामध्ये त्यांना पकडायचं. त्यांच्याकडे बंदुके भारी भारी आणि ह्यांच्याकडे बंदुकी हलक्या. कसल्या हलक्या? त्यांच्या आंतरराष्ट्रीय बंदुकी, बरं का. हे मध्ये घुसले सैनिक, हे सैनिक घुसले, यांनी आदेश दिला. कोण दिला आदेश? कोण दिला आदेश? अरुण कुमार वैद्य यांनी आदेश दिला. आणि भानगडी काय झाल्या? मधले अतिरेकी मारले. तिथलं सगळं मंदिर त्या बंदूकधाऱ्यांकडून मोकळं केलं. ह्याचा राग आम्हाला कसा हल्ला केला? आम्हाला काय पाहिजे होतं? आम्हाला पंजाब वेगळा पाहिजे होता. त्या पंजाबचं नाव काय ठेवलं ते त्यांनी? खलिस्तान. काय ठेवलं ते नाव?
खलिस्तान.
खलिस्तान पाहिजे आम्हाला वेगळा, बरं का.
बरेचसे माणसं मेले. त्याचा राग म्हणून त्यांच्यातले दोन माणसं ठेवले. दोन माणसापैकी एका माणसानं इथं आपल्या महाराष्ट्रात पुण्यामधल्या त्या अरुण कुमार वैद्याची काय केली? गोळ्या घालून हत्या केली. कळलं का नाही? कळलं का? मग यांना यांना का महत्व आहे? तर पंजाबमधले अतिरेकी सगळे त्यावेळेपासून कमी होत गेले. कळलं का नाही? आणि ते जे केलं होतं प्रकरण, त्यांनी प्रकरण काय केलं होतं की अतिरेक्याला बाहेर काढायचं. त्या प्रकरणाचं नाव काय आहे? काय नाव आहे? वाचा बरं आता, देतो फळ्यावर मी लिहून. वाचा बरं, वाचा सगळ्यांनी, सगळ्यांनी वाचा आणि मोठ्या आवाज वाचा. वाचा बरं आता,
Blue Star.
म्हणा जोरात. कोणतं प्रकरण? ब्ल्यू स्टार प्रकरण. आणि त्यावेळेला गृहमंत्री कोण होते? आपल्याच नांदेडचे शंकरराव चव्हाण होते. पंतप्रधान कोण होता? ए, ए गृहमंत्री आणि पंतप्रधान इंदिरा गांधी होत्या. कळलं का नाही? हे लक्षात ठेवा. म्हणून अरुण कुमार वैद्याला आपण मानतो, जाणतो, ओळखतो. असे भारतामध्ये भारी भारी सैनिक आजही आहेत. कळलं का? त्यांचा थोडा त्याग लक्षात ठेवा आणि मग अभ्यासाला लागा. हा, घे पुढचं घे.